जर तुम्ही मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर सातारा जिल्ह्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज अप्रूव्ह होण्यास झाली सुरुवात. जर तुमच्या ॲपवर या प्रकारे स्टेटस दिसत असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार. सातारा जिल्ह्यात टोल माफीवरून काँग्रेसने पुकारलेल्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील पुणे ते कोल्हापूर दरम्यानचा रस्ता जोपर्यंत सुस्थितीत होत नाही तोपर्यंत पंचवीस टक्के टोल सवलत देण्यात येणार आहे. याशिवाय वीस किलोमीटर परिसरातील गावातील वाहनधारकांना टोलमाफी असणार आहे. तर पन्नास टक्के टोल सवलत देण्याबाबतचा प्रस्ताव येत्या काही दिवसात आता केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. याबाबत लेखी आश्वासन मिळाल्यानंतर काँग्रेसने आंदोलन स्थगित केले. या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील यांनी दिला आहे. हवामान खात्याने राज्यात सातारा जिल्ह्यासह मुंबई, ठाणे, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रात पुढील तीन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सातारा ठोसेघर रस्त्यावरील बोरणे घाटात गाडी उभी करून सेल्फी काढत असताना तोल जाऊन पुण्यातील एकोणतीस वर्षीय तरुणी पन्नास फूट खोल दरीत पडली. यामध्ये संबंधित तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शनिवारी सायंकाळी पाच वाजता घडली. नसरीन आमिर कुरेशी नसरीन आमिर कुरेशी वय एकोणतीस, राहणार वारजे, पुणे असे दरीत पडून जखमी झालेल्या तरुणीचे नाव. सातारा जिल्हा लिंगायत तेली समाजाच्या अध्यक्षस्थानी म्हसवड येथील दिलीप नागमल यांची निवड करण्यात आली. तर समाजाच्या अन्य पदाधिकाऱ्यांच्या निवडीही यावेळी बिनविरोध करण्यात आल्या. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून जवळपास ऐंशी लाख रुपयांचा अपहार झाल्याबाबतची तक्रार खंडाळा पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. या प्रकरणी सर्व संशयित आरोपींना खंडाळा पोलिसांनी मुंबई, मनमाड, संभाजीनगर या ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी भीमसेन भालेराव, चित्रसेन भालेराव, मयूर व्यवहारे, राहुल पालवे या संशयितांना न्यायालयाने पाच तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.